मित्रांनो नमस्कार, मी अमोल सोनवणे, Mr.Sonawane's Goat Farm या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती आपण आपल्या फार्मवरती होणाऱ्या चुका, येणारे अनुभव याविषयी छोटे छोटे व्हिडिओ आपण अपलोड करत असतो. त्याचबरोबर इतर गोट फार्मवरती जाऊन जवळपास 17 ते 18 गोट फार्मवरती जाऊन आपण त्यांचे अनुभव मुलाखतीद्वारे आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले बघितले नसतील तर बघा. ज्यावेळेस नवीन shelipalak शेळीपालनात उतरतो त्यावेळी छोट्या छोट्या मुद्द्यांवरती आपल्याला इंटरनेटवरती सर्च करावं लागतं, प्रत्येक ठिकाणी विचारावं लागतं. तर असे छोटे छोटे मुद्दे घेऊन आपण असे व्हिडिओची सिरीज तयार करतोय की जेणेकरून त्या गोष्टीचा पुरेपूर माहिती असणं खूप गरजेचे आहे. आता गव्हाण कशी तयार करायची, chara niyojn कसं करायचं किंवा त्यानंतर शेडचं निर्जंतुकीकरण कसं करायचं आणि एक छोटी मोठी मुरघासाविषयी पण एक व्हिडिओ आपण टाकलेली आहे, तर बघितल्या नसतील तर नक्की बघा. आजच्या व्हिडिओचा जो काही विषय मित्रांनो, तर शेळी पालन करण्या अगोदर ट्रेनिंग का गरजेचं आहे. पहिली गोष्ट हे लक्षात घ्या की ट्रेनिंग आपल्याला कुठं कुठं भेटू शकतंय. पहिलं तर आपलं कृषी विज्ञान केंद्र जे असतं जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा तालुक्याच्या ठिकाणी, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही चौकशी करा. त्या ठिकाणी जे पशुतज्ञ असतात ते तुम्हाला सांगतात की वर्षभरामध्ये आपण बॅच कधी कधी घेतो. त्या पद्धतीने तुम्ही त्यांचं मार्गदर्शन घेऊ शकता. त्याचबरोबर तुमच्या इच्छेनुसार जर प्रायव्हेट ठिकाणी घ्यायचं असेल तर खूप खूप असे प्रायव्हेट ठिकाणी पण तुम्हाला सर्टिफिकेट किंवा अनुभव प्रमाणपत्र देणारे ट्रेनिंग सेंटर पण आहेत. मग आता हा मुद्दा बाजूला ठेवून आपण ट्रेनिंग का गरजेचं आहे हे पहिल्यांदा बघू. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, ज्यावेळी आपण शेळी पालन करतो, 1 ते 2 शेळ्यांपासून आपण वडिलोपार्जित आलेल्या किंवा अजून आपल्या ज्या काही घरी असतील नसतील या पद्धतीने आपलं शेळी पालन चालू असतं. पण आता आपल्याला पुढे जायचंय, थोड्याशा जास्त क्वांटिटीत काम करायचंय. मग आता या पद्धतीमध्ये ज्यावेळेस तुम्ही जाल, ज्या ठिकाणी क्वांटिटी आली त्या ठिकाणी रोगराई वाढली. मग आता शेळ्या सिलेक्ट कशा करायच्या, कुठल्या जातीच्या करायच्या, आणल्यानंतर त्याचा सांभाळ कसा करायचा किंवा आजारी पडल्यानंतर कुठल्या पद्धतीने त्याचं औषधोपचार करायचे, जे काय आपल्याला अडचणी आल्या तर त्याविषयी जर आपल्याला शंका असतील तर त्याचं मार्गदर्शन कशा पद्धतीने होईल, या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या ट्रेनिंगमध्ये आपल्याला दिसून येतात. मग आता याचा फायदा एक होतो मित्रांनो, आपल्यासारखे नवीन जे shelipalak आहे त्या ट्रेनिंग सेंटरमध्ये त्यांची आपल्याला ओळख होते, आपल्या आसपासच्या गोट फार्मची ओळख होते, त्याचबरोबर जे तज्ज्ञ आहे त्यांचा सल्ला भेटतो, त्याचबरोबर जे काही जुने shelipalak आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट होतो आणि त्याचबरोबर आपल्या फार्मवरती जर भविष्यात अडचणी आल्या तर आपल्याकडे हे जे काही कॉन्टॅक्ट्स असतात त्यांना तुम्ही त्यांच्याशी विचारून, त्यांच्याशी बातचीत करून संपूर्ण आपल्या ज्या फार्मवरती जो काही प्रॉब्लेम आलाय त्याविषयी तुम्ही सोल्युशन काढू शकता. माझं एकंदरीत काय होतंय माहिती का, ज्यावेळी आपण एखाद्या गोष्टीत उतरतो त्यावेळी त्याला पूर्णतः वेळ देणं खूप गरजेचं आहे. जसं की धरा तुम्ही डिप्लोमा, डिग्री यासाठी आपण जसे काही 2-3 वर्ष देत असतो, त्याचप्रमाणे जर शेळी पालना जर तुम्ही व्यवस्थित 1 वर्ष दिलं मित्रांनो तर फायदा होऊ शकतो. आता समजा एक उदाहरण कन्सिडर करा की रात्री अपरात्री तुमच्या शेळीला काहीतरी त्रास होतोय, ताप आलाय, खूप ताप आलाय, आता त्यावेळी डॉक्टर अवेलेबल होतील नाही होतील याचा काही विषय नसतो. पण तुम्हाला जर प्रथमोपचाराच्या चार गोष्टी माहीत असतील तर सकाळपर्यंत तुम्ही ती गोळे औषध देऊन त्या शेळीला व्यवस्थित ठेवू शकता. माझा म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे मित्रांनो की नुकसान जे भविष्यात होणार आहे ते टाळण्यासाठी जर 5-10 दिवस तुम्हाला ट्रेनिंग घेण्याची जर गरज पडत असेल तर ते द्यायला काही हरकत नाहीये आणि ती तुमची चॉईस आहे, तुम्ही प्रायव्हेट ठिकाणून घ्या नाही तर सरकारी ठिकाणून घ्या. म्हणायचा मुद्दा एवढाच आहे मित्रांनो की एक वरवर माहिती घेण्यापेक्षा एक सखोल माहिती असणं खूप चांगलं आहे. जे आपण म्हणतो ना अर्धवट ज्ञान जरा नेहमी धोकादायक असतं, तर याविषयी थोडा विचार करा. शेळीपालन सुरू करण्या अगोदर चार लोकांशी तुम्ही भेटा, त्यांचे अनुभव जमा करा, त्यांच्या शेडवरती काय नफा झालाय ही वेगळी गोष्ट आहे, पण काय अडचणी आल्या हे पहिल्यांदा विचारा. तर असे छोटे मोठे जे व्हिडिओ आहे आपण आपल्या चॅनलवरती इथून पुढे अपलोड करत राहू. मुद्दे खूप बेसिक आहे मित्रांनो. जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये एवढंच, धन्यवाद.